नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार कधीकधी थोडा दुरावा निर्माण केल्याने लोकांना हे जाणून घ्यायला मदत मिळते की तुम्ही खरंच त्यांच्यासाठी किती गरजेचे आहात. जेव्हा एखादी मुलगी तुम्हाला तुमच्या समस्यांविषयी बोलत असेल तर याचा अर्थ हा नाही की ती तुमची तक्रार करते. याचा सरळ अर्थ हा आहे की ती खरंच तुमच्यावर विश्वास ठेवते. सायकोलॉजीनुसार जेव्हा तुम्ही स्वतःबरोबर जास्त वेळ एकटं घालवता तेव्हा तुम्ही तुमच्याबरोबर दुसऱ्याची मनस्थिती पण खूप सहज समजू शकता की त्याला काय वाटेल. सायकोलॉजीनुसार जर एखादा व्यक्ती आपल्याला पाहून न पाहिल्यासारखं करत असेल तेव्हा आपल्या शरीरात ते रसायन बनतं जे जखम झाल्यावर बनत असतं. एका शोधानुसार जर एखादी व्यक्ती पूर्ण रात्र जागते तेव्हा त्यांची एकशे एकसष्ट कॅलरीज नष्ट होतात. मनोविज्ञानानुसार जर एखादी व्यक्ती तुमची कॉपी करत असेल तेव्हा त्या गोष्टीचा चान्स असतो की ती तुमचे तुम्हाला पसंत करते. जेव्हा पुरुष बोलताना स्त्रीच्या स्टे चेस्टकडे पाहतो तेव्हा ती त्या व्यक्तीचा तिरस्कार करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. आणि हो, आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही सपोर्ट करत राहा अशी मी तुम्हाला विनंती करते.